स्वतःला माफ करायचं आहे. दुसरी गोष्ट आपण पाहिली की आपल्याला पारदर्शी राहायचं आहे आणि जसे आहोत तसे जगापुढे सामोरे जायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला फर्म राहायचं आहे आपल्या मतांवरती. आपल्याला जरी कोणी काही विरोध केला या गोष्टींना तरीही आपल्याला मोकळेपणाने स्वतःला स्वीकारत या सगळ्या गोष्टींना आपल्याला कंटिन्यू ठेवायचे की ज्यामुळे आपल्याबद्दलची काही काळानंतर का होईना एक अशी प्रतिमा निर्माण होऊ शकते की आपण पारदर्शी आहोत, आपण स्पष्ट वक्ते आहोत किंवा आपला आत एक बाहेर एक असा चेहरा नाही आहे. त्यामुळे आपलीच क्रेडिबिलिटी काही काळानंतर वाढणार आहे. त्यामुळे नमस्कार मित्रांनो, आपले विचारच आपल्याला नेहमी पुढे नेतात किंवा मागे खेचतात. तुमच्या मनात अशी काही अपराधीपणाची भावना आहे का? किंवा असे काही विचार आहेत का की ज्यांच्यामुळे तुम्हाला अजूनही मनामध्ये एक सल राहिलेली आहे? जसं आपण म्हणतो ना की काटा निघालाय पण एक छोटंसं टोक त्याचं जर राहिलं तर ते आपल्याला टोचत राहतं, बोचत राहतं. ते दिसत तर नाही पण त्याची सल मात्र जाणवत राहते. तर असे काही प्रसंग, घटना, व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहेत का? तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहोत की ज्या The Magic of Thinking Big या पुस्तकामध्ये शेअर केल्या गेल्या आहेत. तर या पुस्तकामधलं एक चॅप्टर जो असा होता की ज्याच्यामध्ये दिलेलं आहे की तुम्ही विचार कसं करता आणि तुम्ही जे काही वागता, बोलता, आचरण करता ते तुमच्या सतसत विवेक बुद्धीला धरून आहे का आणि ते नसल्यास त्यांनी काय होतं, तर त्याचे काही विचार आपण बघूयात. तर बघा, जेव्हा तुम्हाला अपराधी वाटत राहतं आणि ही अपराधीपणाची भावना तुमच्या विचार प्रक्रियेला खीळ घालते, तुम्ही सरळ विचारच करू शकत नाही, कारण तुमचं मन तुम्हाला सारखं त्यावेळेला विचारत असतं की मी पकडला जाईन का किंवा मी पकडली जाईन का. त्या एखाद्या क्षणाला तुम्ही स्वतःचा बचाव करण्यासाठी किंवा इतर कुणाचा बचाव करण्यासाठी काहीतरी खोटं वागला असता किंवा काही तुमच्या स्वभावाविरुद्ध वागला असता, बोलला असता किंवा प्रसंगाला रिॲक्शन म्हणून तुम्ही काहीतरी वागला असता आणि मग त्याची अपराधाची बोच तुमच्या मनामध्ये सतत सलत राहते आणि त्या विचारांनी किंवा त्या गिल्टच्या नकारात्मक भावनेमुळे आपल्याला सतत त्रास होत राहतो. म्हणून इथे आपल्याला लेखकांनी सांगितलंय की अनेक अपराधी लोक म्हणजे जे काही गुन्हा करतात असे अपराधी लोक हे ते अपराध केला आहे म्हणून पकडले जात नाहीत, तर अपराध केल्यानंतर किंवा तो गुन्हा केल्यानंतर त्यांच्यामध्ये नकळतपणे एक अवघडलेपणा येतो आणि त्या अवघडलेपणाच्या किंवा मनाच्या त्या अस्वस्थ अवस्थेमध्ये ते बरेच पुरावे मागे सोडून देतात आणि त्याच्यामुळे ते पकडले जातात. त्यामुळे त्यांच्या अपराधीपणाच्या बोचेमुळे खरं तर ते पकडले जातात, असं इथे आपल्याला या पुस्तकात सांगितलं गेलंय. आपल्या सर्वांनाच योग्य असण्याची किंवा योग्य विचार करण्याची, योग्य रीतीने वागण्याची खरं तर मनापासून इच्छा असते आणि त्या इच्छेविरुद्ध आपण जेव्हा जातो त्या क्षणी आपल्या सतसत विवेक बुद्धीमध्ये जणू रोगाचे विषाणू आपण पो-, पेरतो आणि मग त्याच्यामुळे काय होतं की आपली जी काही विचार प्रक्रिया आहे ती कुंठित होते, अपराधाची बोच सतत जाणवत राहते, त्याचं ओझं आपल्या मनावरती सतत जाणवत राहतं. कुणी दुसऱ्याने जरी बोललं नाही तरी आपलं मन आपल्याला खात राहतं आणि मग आपला आत्मविश्वास यांनी खच्ची होतो. आणि म्हणूनच मी पकडली जाईन का किंवा मी पकडला जाईल का किंवा कुणापर्यंत माझं हे वागणं बोलणं हे समोर येईल का आणि त्याच्यामुळे मी प्रकाश झोतात येईन का, ही भीती सुद्धा मनामध्ये सक-, सतत एक नकारात्मक भावना बनून आपल्याला सतावत राहते. यामध्ये आपल्याला लेखकांनी सांगितलेलं आहे की <clears throat> असं वागणं टाळा की ज्यांनी तुमच्या मनामध्ये अपराधाची भावना निर्माण होईल. जसं की एखाद्याच्या मागे त्याची निंदा करणं, आपण गॉसिप करतो किंवा एखाद्या विरुद्ध कागाळी करणं, काही चहाड्या करणं, या गोष्टी आपण करतो आणि मग नंतर आपल्याला वाटून जातं की अरे मी बोलून तर गेलो किंवा बोलून तर गेले, पण त्या व्यक्तीपर्यंत हे माझं बोलणं पोचलं तर काय होईल. आपण जरी इतरांना सांगितलेलं असलं की हे सांगू नको कुणाला, पण तरीही त्या व्यक्तीने जर सांगितलं आणि त्या व्यक्तीपर्यंत ते पोचलं तर काय होईल. आणि मग दरवेळेला जेव्हा ती व्यक्ती ज्याच्या विरुद्ध आपण बोललो असतो किंवा ज्याच्या माघारी आपण काही त्याची निंदा केलेली असते, ती व्यक्ती जेव्हा आपल्याला भेटते, आपल्या समोर येते, त्यावेळेला प्रत्येक वेळेला मनामध्ये त्या अपराध भावनेची किंवा भीतीच्या भावनेची स्पंदनं निर्माण होतात आणि ती आपल्याला शरीराला, मनाला, चित्ताला घातक ठरतात. यामुळे केवळ आपला आत्मविश्वासच खच्ची होतो असं नाही, तर याच्यामुळे आपल्याला बऱ्याचदा बऱ्याचशा शारीरिक आजारांना सुद्धा तोंड द्यावं लागतं, कारण ही भावना किंवा ही इमोशन आपण आपल्यामध्ये दडपून ठेवलेली असते आणि कुठलीही भावभावना जेव्हा आपल्यामध्ये आपण दडपून ठेवतो त्यावेळेला तिचा आपल्याला त्रासच होतो, कारण ती एनर्जी आहे आणि त्या एनर्जीला रिलीज व्हायचं असतं, ती कुठून तरी बाहेर यायला बघत असते आणि जेव्हा तिला बाहेर यायला सहजासहजी वाट सापडत नाही त्यावेळेला शारीरिक, मानसिक, भावनिक अशा व्याधींमधून, आजारांमधून ती भावना किंवा ती नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते आणि त्यालाच आपण आजार असं म्हणतो. यामध्ये पुढे आपल्याला लेखकांनी सांगितलंय की चांगलं वागल्यास तुमची सतसत विवेक बुद्धी शांत असते आणि त्यामुळेच तुमचा आत्मविश्वास वाढतो. आणि यासाठीच आपल्याला हे असं चांगलं वागायचंय, म्हणजे दुसऱ्यांसाठी चांगलं नाही वागायचं. इथं हे पण महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे की ऑलवेज बी your self. तुम्ही घरी असाल किंवा कुठे तुमच्या वर्कप्लेसच्या ठिकाणी असाल किंवा एखाद्या सोशल ग्रुपमध्ये असाल, तिथे तुम्ही दुसऱ्यांना कसं वाटेल किंवा दुसऱ्यांचा मूड माझ्यामुळे कसा चांगला राहील याचा विचार न करता तुम्ही जसे आहात तसे वागा. हे पारदर्शकपणाचं वागणं जे आहे ते सुरुवातीला कदाचित कोणाला जाचक वाटेल, त्याच्यावरती तुम्हाला कोणी नावं ठेवू शकतील, पण तुमच्या मनामध्ये त्यामुळे कुठलीही बोच राहणार नाही किंवा खोटं वागण्याची किंवा मुखवटा धारण करून वागण्याची सुद्धा तुम्हाला गरज राहणार नाही. आणि यामुळेच तुमचा आत्मविश्वास तुम्ही नेहमी उंचीवरती असा ठेवू शकतो. उं एका उच्च लेवलवरती आपला कॉन्फिडन्स जेव्हा असतो त्यावेळेला आपल्याला कुणाचीच भीती वाटत नाही. आणि या एका गोष्टीमुळे आपल्याला आपल्या मनामध्ये अनेक साऱ्या चांगल्या सकारात्मक ऊर्जांचा अनुभव यायला सुरुवात होते. म्हणून या सगळ्याचं सार काय आहे या छोट्याशा या चॅप्टरचं, तर पहिलं म्हणजे तर आपल्या सतसत विवेक बुद्धीला जे पटत नाहीये ते कुठल्याही गोष्टीला बळी पडून वागायचं नाही. मग ती कुणाची निंदा करणं असो, कुणाची कागाळी करणं असो, कुणाच्या माघारी बोलणं असो, कुणाला जज करणं असो, कुणाची कंप्लेंट करणं असो किंवा कुणाच्या जीवनामध्ये इंटरफेरन्स करणं असो, हे मुळीच करायचं नाहीये. आपल्याला बी your self हा मंत्र सदैव लक्षात ठेवायचा आहे. आपण जसे आहोत तसे जर आपण जगापुढे गेलो, तसे आपण जगाला सामोरे सामोरे गेलो तरच हे जग आपल्याला आहे तसं स्वीकारतं. नाहीतर दरवेळेला आपल्याला परिस्थितीनुसार, व्यक्तीनुसार, घटनेनुसार मुखवटे बदलत राहावं लागतं. आणि मग या मुखवटे घालून जगण्याच्या नादामध्ये आपण आपला खरा चेहराच विसरून जातो आणि मग याच्यातून उत्पन्न होतात सेल्फ लव्हच्या विरोधात असलेल्या सगळ्या गोष्टी. आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम जेव्हा शरीरावरती होतो, मग वजन वाढणं असो किंवा चेहऱ्यावरचा ग्लो निघून जाणं असो, बऱ्याच दिवसांनी आपल्याला जर कोणी पाहिलं आणि आपल्याला जर म्हटलं की अरे काय झालंय, तब्येत नाही का चांगली, बरं नाही आहे का, तर याचा अर्थ नक्की समजून घ्या की तुमच्या मनामध्ये नक्कीच काहीतरी खळबळ माजली आहे. हा शारीरिक भाग नाही आहे, तर हा प्रामुख्याने मानसिक अनारोग्याचा भाग आहे की जो आपण आपल्यामध्ये दडपून ठेवत असतो. आणि यासाठीच आपल्याला आपल्या सतसत विवेक बुद्धीला सदैव जागरूक राहून वागायचं आहे. मग दुसरे काय म्हणतील हा विचार करत आपण जर जगत राहिलो तर मात्र बळी आपणच पडणार आहोत. तेव्हा मित्रांनो, आपल्या मनामध्ये सुद्धा जर का काही कुठल्या अपराधाची भावना असेल तर आज सर्वप्रथम आपण त्या भावनेपासून मुक्त होऊयात. त्या भावनेला आपण ॲक्सेप्ट करून रिलीज करून देऊयात. कारण ज्या वेळेला आपण तसं वागलो असू आणि त्यामुळे आत्ता आपल्या मनामध्ये रिग्रेट किंवा Guilt किंवा हा ही अपराधाची बोच जर निर्माण झाली असेल तर आज आपण आपल्याला सांगूयात, क्षमा करून देऊयात आणि त्या आपल्या वागण्याला कदाचित कुठल्या बाह्य गोष्टी जबाबदार असू शकतात किंवा आपली भीती जबाबदार असू शकते, आपलं अज्ञान जबाबदार असू शकतं. तेव्हा आपण स्वतःला मोकळ्या मनाने माफ करूयात. माफ करून झाल्यानंतर दुसरी स्टेप आपल्याला ही घ्यायची आहे की इथून पुढे आपल्याला दुसऱ्यांचा विचार न करता नेहमी स्वतःचा विचार करायचा आहे की ही गोष्ट माझ्या मनाला आवडते का, माझ्या सतसत विवेक बुद्धीला ही गोष्ट करणं पटतंय का. जर त्या आपल्या आतून हो असं उत्तर आलं तरच ती गोष्ट आपल्याला करायची आहे, नाहीतर आपल्याला ती गोष्ट करायची नाही आहे. मग यासाठी जर विरोध होणार असेल तर तो विरोध सुरुवातीला सहन करण्याची सहनशीलता सुद्धा आपल्याला आपल्या अंगी बाणवायची आहे. तर ही पहिली गोष्ट आपण पाहिली की आपल्याला विरोध हा सुरुवातीला होतोच, पण लाँग टर्ममध्ये मात्र आपल्याला सर्वत्र ॲक्सेप्टन्सच मिळणार आहे याची मनात आपण खात्री बाळगायची. तेव्हा या गोष्टी जर आपण काही केल्या तर याच्यामुळे आपला आत्मविश्वास वाढणार आहे, आपल्या सतसत विवेक बुद्धीला आपण न्याय देणार आहोत आणि त्या गिल्टच्या भावनेपासून आपली मुक्ती होणार आहे. कारण जोपर्यंत हा Guilt मनामध्ये आहे तोपर्यंत आपलं मन सदैव चिंताग्रस्त राहणार. आपण आपल्या चुकांना जर क्षमा करत राहिलो आणि त्याच्यातून शिकत राहिलो आणि त्याच्यावरती काही जर ॲक्शन घेत राहिलो तर आपल्या आत्म्याला सुद्धा याच्यातून एक आनंद प्राप्त होऊन आपण आपल्या खऱ्या स्वरूपामध्ये किंवा आपला जो खरा चेहरा आहे त्यामध्ये येण्यास आपल्या जीवनाला मदत होते. आपल्याला काय करायचंय साध्य, तर आपल्याला सेल्फ लव्ह साध्य करायचं आहे. आपल्या जीवनाचं मुख्य उद्दिष्ट हेच असलं पाहिजे की आपल्याला सदा सर्व काळ आनंदी राहायचंय. कुठल्याही घटनेमुळे आपल्याला आपल्या आतले सगळे ट्रिगर जागृत नाही करायचे.
काही जण काही ठिकाणी याला खूप छान नाव दिलेलं आहे की पुश बटन. म्हणजे आपले पुश बटन्स हे दुसऱ्यांनी प्रेस केल्यानंतर लगेच त्यानुसार आपलं रिॲक्शन नाही आली पाहिजे. आपला जसा स्वभाव आहे किंवा आपला जो ट्रू सेल्फ जर प्रेमाचा असेल तर आपल्या आतून नेहमी प्रेमच आलं पाहिजे. यासाठी हे सगळे पुश बटन्सचे जे काही स्विचेस आहेत ना, ते सगळे डिसेबल करून टाकायचे आहेत आपल्याला. दुसऱ्याच्या हातात आपली पुश बटन्स आपल्याला द्यायची नाही आहेत. आपला कंट्रोल हा आपल्यावरतीच पाहिजे. आपल्या भावनांवरती, आपल्या वागण्या बोलण्यावरती आपला कंट्रोल पाहिजे. यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जे काही स्टेप्स दिलेल्या आहेत किंवा जे काही गोष्टी अवलंब करण्यासाठीच्या दिल्या आहेत त्या जरूर पहा. आणि मी आशा करते की या व्हिडिओमधून आपल्याला नक्की मार्ग मिळेल आणि आपल्या आतमध्ये जे काही खळबळ माजलेली असेल, जी काही अपराधाची बोच असेल किंवा ज्या पण कुठल्या काही नकारात्मक भाव भावनांमुळे त्या दबून ठेवल्यामुळे आपल्याला त्रास होत असेल, त्यामधून काही अंशी का होईना मुक्त होण्यासाठी, त्यांना रिलीज करण्यासाठी आपल्याला नक्कीच मार्ग सापडेल. धन्यवाद. Thank you so much.